नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नांदेड जिल्ह्याचे खासदार स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांना विविध नेत्यांकडून आदरांजली. नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या दुःखद निधनानंतर त्यांच्यावर नांदेड जिल्ह्यातील नायगाव येथे दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवर मंडळी यांच्याकडून उपस्थित राहून खासदार स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे युवा नेते आमदार अमित देशमुख, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात आदींसह विविध नेत्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, नायगाव, नांदेड.
अचानकपणे आपल्यातून निघून जातील असं मुळीच आपल्याला वाटलं नाही. देशमुख कुटुंबीय आणि चव्हाण कुटुंबीय यांचा स्नेह गेल्या अनेक दशकापासूनचा आहे. आदरणीय वसंतराव चव्हाण आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचा स्नेह देखील आपण सगळे ओळखून आहोत. नुकत्याच झालेल्या देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना उमेदवारी मिळाली. ते जिद्दीनं निवडणूक लढले आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ते निवडूनही आले. नांदेडच्या सामान्य माणसाचा आवाज भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आदरणीय वसंतराव चव्हाणांच्या माध्यमातून पोचला, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान होतो.
आणि एवढ्यातच अशी घटना घडावी आणि त्यांनी आपल्यातून निघून जावं, हे दुःखाचं डोंगर आपल्या सगळ्यांच्यावर कोसळलेलं आहे. अजूनही विश्वास बसत नाही आहे की आपण सारे आदरणीय वसंतराव चव्हाणांना निरोप देण्यासाठी या ठिकाणी एकत्र आणि महाराष्ट्रामध्ये याची नेहमी चर्चा आपण ऐकतो. आजही चव्हाणांचा वाडा हे या भागातलं एक न्यायालय, न्याय निवाडा त्या वाड्यामध्ये होत असताना पिढ्यानपिढ्या या भागातल्या सामान्य माणसानं पाहिलेलं आहे. आज वसंतराव चव्हाण आपल्यातून अचानकपणे निघून गेले, याचं दुःख मला आहे, देशमुख कुटुंबियांना आहे. आणि मी माझ्या वतीनं माझ्या समवेत आलेले लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या वतीनं आदरणीय वसंतराव चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रवींद्र चव्हाण, चव्हाण कुटुंबीय यांना हे या दुःखातनं सावरण्याची शक्ती ईश्वर त्यांना प्रदान करो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. थांबतो. ओम शांती शांती शांती.
एक
अंतःकरणाला चटका लावून गेले. आपल्या कुटुंबाची थोर परंपरा सामाजिक कार्याची, राजकीय कार्याची त्यांनी सांभाळली. सरपंचकीपासून तर खासदारकीपर्यंतचा प्रवास त्यांनी केला. आमच्या सर्वांचे परम मित्र होते, तसे या जनतेचे खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी होते. एक स्थान लोकांच्या अंतःकरणामध्ये, मनामध्ये त्यांनी निर्माण केलेलं होतं. आणि त्यांचं जा परवा आम्ही काही कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्यानंतर त्यांचा उत्साह होता, त्यांचं भाषणसुद्धा खूप चांगलं झालं होतं. असं वाटलं नाही का वसंतराव इतक्या लवकर जातील. त्यांचं जाणं हे खूपच दुःखद आहे, एक पोकळी निर्माण करणार आहे. त्यांच्या कुटुंबियाकरता हा मोठा धक्का आहे. त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. मी या दुःखद क्षणी परमेश्वराला प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्यास चिरशांती द्यावी. ओम शांती.
यानंतर काँग्रेसचे महाराष्ट्र
खासदार वसंतराव चव्हाण की इस मौके पे अखिल भारतीय कांग्रेस कमेटी की तरफ से मनपूर्वक श्रद्धांजलि देते हुए, एक अच्छा इंसान, एक अच्छा खासदार, एक अच्छा लोगों की नेता, लोकप्रिय नेता आज ऐसा हुआ बोल के सोचा भी नहीं थे। पंद्रह दिन से मगर भगवान लिया। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी की तरफ से मनपूर्वक श्रद्धांजलि देते हुए आगे दिनों में भी वसंतराव चव्हाण के परिवार को जो भी कांग्रेस पार्टी की तरफ से नैतिक स्थैर्य और भरोसा जो देना है वो बराबर देने के लिए और अखिल भारत कांग्रेस कमेटी अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी और लोकसभा विपक्ष नेता राहुल जी गांधी ने अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के तरफ से भेज के फैमिली को भी, परिवार को भी भरोसा देने के लिए वादा करता हूँ। Thank you. Om Shanti.
यानंतर विरो
परंतु अचानक घडलेल्या घटनेमध्ये वसंतराव आम्हा सर्वांना सोडून गेल्याचं दुःख आम्हा सर्वांच्या मनामध्ये आहे. गेली अनेक वर्ष वसंतराव, मी, आम्ही सर्वच सहकारी ज्यांची या ठिकाणी भाषणं झाली, आम्ही एक जिल्ह्यामध्ये एकत्र राहिलेलो आहोत. जिल्ह्यामधल्या राजकीय सामाजिक घटनेला साक्षीदार आहोत. राजकारणातले अनेक चढ उतार आम्ही पाहिलेले आहेत. आणि वसंतरावजींची कारकीर्द, वडिलांचा वारसा, बळवंतरावजी चव्हाण यांच्या शिकवणीमध्ये वाढलेले वसंतराव यांनी त्यांची कारकीर्द ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून ते जिल्हा परिषद आणि त्यानंतर आमदार, खासदार असा त्यांचा राजकीय प्रवास अतिशय मेहनतीने आणि उल्लेखनीय असं म्हणावं लागेल की सार्वजनिक जीवनामध्ये खूप कष्टाने त्यांनी इथपर्यंत मजल मारली होती. वसंतराव खासदार जरी झाले, आमदार जरी झाले, तरी त्यांनी आपल्या कार्यालयाची कधी साथ सोडली नाही. कार्यालयामध्ये बसून प्रत्येक या भागातल्या लोकांना न्याय देण्याचं काम, सार्वजनिक कामामध्ये लक्ष देऊन ती कामं मार्गी लागतील अशा स्वरूपाचा त्यांचा मनमिळाऊ स्वभाव आणि लोकांमध्ये अशी लोकप्रिय अशा प्रकारचं त्यांचं नेतृत्व आम्ही सर्वांनी अनुभवलेलं आहे. जुनी आठवण मगाशी भास्करांनी घेतली, खरी आहे की मी राज्याचा प्रमुख या नात्याने ज्यावेळेस राज्यामध्ये काम करत होतो तर माझ्या सरकारला पाठिंबा देण्याचं सर्व काम पहिल्यांदा कोणी केलं असेल तर अपक्ष आमदार या नात्याने वसंतराव चव्हाणांनी त्यावेळेस पाठिंबा मला दर्शवला होता, सरकारला दर्शवला होता, हे मी या ठिकाणी विसरू शकणार नाही. आणि म्हणून अनेक आठवणी आहेत, पण वेळेअभावी या ठिकाणी सर्वच गोष्टी बोलणं शक्य नाही आहे. मी वसंतरावजींना माझ्या कुटुंबियाच्या वतीने, आम्ही सर्वांच्या सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना अशा या दुःखाच्या क्षणामध्ये ईश्वर त्यांना खूप ताकद देवो.
वसंतरावांचं अचानक निघून जाणं हे काँग्रेस पक्षाला अत्यंत आणि आम्हा सर्वांना वेदनादायक, दुःखदायक आहे. खरं तर त्यांची आणि माझी ओळख दोन हजार दोनमध्ये मी विधान परिषदेमध्ये असताना झाली. एक संयमी, शांत स्वभावाचे वसंतराव अत्यंत लोकप्रिय म्हणून या मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध होते. त्यांच्या कामाची पद्धत आणि कार्य करण्याची पद्धत ही अनेकांना मार्गदर्शक ठरणारी होती. त्यांच्या काळात त्यावेळेस दोन हजार नऊमध्ये परत निवडून आले, त्याही त्यावेळेसही आम्ही सोबत काम केलं आहे, चौदामध्ये काम केलं आहे. एका लोकप्रिय नेत्याला आपण सर्व आज मुकलो. हा अत्यंत दुःखद असा हा प्रसंग आहे. ज्यावेळेस त्यांना हैदराबादला ॲडमिट केलं गेलं, ते परत येतील असा आम्हा सर्वांचा विश्वास होता. अत्यंत कठीण समयी काँग्रेस पक्षाला ताकद देण्याचं काम वसंतरावाच्या रूपाने या जिल्ह्यात झालेलं होतं. मी या सगळ्या मोठ्या दुःखातून त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या अपतिष्ठांना सावरण्याची ईश्वर शक्ती देईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. विधिमंडळ काँग्रेस पक्षाच्या विरोधी पक्षनेता म्हणून विधानसभेचा मी माझी श्रद्धांजली अर्पण करत असताना काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीसुद्धा त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथे थांबतो. ओम शांती.
चव्हाण साहेब हे अचानक आमच्यामधनं निघून जातील अशी कल्पनाही करवत नाही आणि अशा स्थितीमध्ये ते गेले की संपूर्ण नांदेड जिल्हा ज्यांनी सांभाळला, हे काँग्रेस पक्ष मजबूतीच्या दृष्टिकोनातून आणि अत्यंत प्रामाणिक, विश्वासू आणि तेवढाच काँग्रेस पक्षावर निष्ठा असणारा एक नेता आमच्यामधनं निघून गेला. आम्हा सर्वांना प्रचंड दुःख आहे. या ठिकाणी खरगे साहेब, आमच्या नेत्या सोनियाजी गांधी यांनी श्रद्धांजलीपर संदेश त्यांचा पाठवला, तो सुद्धा संदेश हा वाचून दाखवण्यात आला.